ए झाली काय शूटिंग झाली काय फायनली? आधार खेच जवळ खेच मस्त. मना पाहिजे. हे गाडी चालली रुना जुना त्यावर गाडी चालली रुना जुना. तुझे तोंड ची शूटिंग झालेले आहे, फायनल पॅकअप झालेलं आहे. आणि तिकडनं आलेलं आहे कमलेश काकड दादा आणि दर्शुताई आहे. तर कमलेश दादा, हे झाड तुला माहित आहे काय? वनस्पती कसं कामात येईल?
इथं खतरासाठी काम लागत.
खतरासाठी का? वेसू दादा सांगत होता विचू चावला. दर्शनात आई झाड तुला माहित आहे वनस्पती आहे कशासाठी? दर्शनाला तर नाही माहिती या. तर हाय मित्रांनो, हे जे झाड वाटतं हे पूर्ण वनस्पती आहे. वाटलं तर वेसू दादांना विचारा, दादा हे झाड वनस्पती. तर वेसू दादा तुम्ही सांगा, ही जी वनस्पती आहे ही कोणत्या कामासाठी येईल?
ही ऍक्च्युली जंगलाची वनस्पती आहे. ही विचू वगैरे चावतात बघा, त्याला ही कुठून लावायची ना, त्याला थोडी पियाला पण द्यायची, त्याच्याने लगेच विचू चावला तो देऊन जातं आणि खूप चांगली आहे अशी ही वडिलांची वनस्पती.
अरे वा वा,
ओके.
एक नंबर एक नंबर, मस्त वा.
या ठिकाणी jayendra Dhanagda आगमन झालं आहे. त्याचे आम्ही आभार आहे.
आगवण आगवण आहे डहाणूमध्ये,
आणि देसाई साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्याचेही आभार आहे.
आगवण आहे डहाणूमध्ये आणि रंजन आहे साखरामध्ये आणि माझा दिनेश मित्र आहे ना. आमचे तिकडनं रागावून रागावून जात आहेत. नांगा नांगत पण आहे आम्हाला. नांग कसं ही कोढरे जातील फारशी डोंगराला, ही डोंगराला जाते ना बरोबर आसऱ्याच्या किल्लेवर.
दिशानं मानावर हा. त्या मला खूप बेकार वाटला ते दिसो दिलीपला मी बांडाला तिकडे नाही दोन दिवस लागोपाठ होतो.
नाही भांडायला नंतर काय?
आता बारडाला चालले सगळे जण बारडाच्या डोंगरावर. तर काही बोलणार आहे? तर काही बोलणार आहे?
मी काय नाही, आपल्या वेशदास नाही.
ती वनस्पती कशाला काम येते मी सांगू का?
हा
पोटावर बांधा.
सागरला सोडून जातात.
कम कंपन बनासाठी.
वनस्पती सांगा ना, सांगा ना
वनस्पती.
वनस्पती सांग ना. ए कमलेता वनस्पती सांगा ना, इकायला काम लागत.
हा, सांग.